Harish Shinde laturkar या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे, काय दिसत आहे स्क्रीनवर सांगा. तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे की N M M S चा निकाल लागलेला आहे. N M M S चा निकाल लागला आहे विद्यार्थी मित्रांनो. निवड यादी जाहीर झालेली आहे, फक्त निवड यादी काही तांत्रिक कारणास्तव अपलोड झालेली नाहीये. निवड यादी तुम्हाला काही वेळाने दिसेल. ओके, सध्या तुम्ही निकाल कसा पाहू शकता, एक तुम्हाला उदाहरण मी निकाल कसा पाहायचा त्याचं उदाहरण देतोय. बघा, निवड यादी अजून अपलोड व्हायची बाकी आहे. ठीक आहे, निवड यादी अजून अपलोड होणं बाकी आहे. त्यापूर्वी तुम्हाला जर तुमचा निकाल पाहायचा असेल तर तो कसा पाहायचा त्याबद्दलच्या मी सूचना देतोय. एक दोन मिनिटं, थोडासा कॅमेऱ्यासमोर ब्लर येईल. ओके, चला पटापट लाईव्ह या सगळ्यांनी, पट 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 सर्वांनी लाईव्ह या. हा हा एक दोन मिनिटं कॅमेऱ्यात मी पुसतोय. हा, चला पटापट लाईव्ह या सगळ्यांनी, पट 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 लाईव्ह या, लाईव्ह या सर्वांनी, पट पट पट. सगळं सांगणारे निकाल कसा बघायचा. मला माहित आहे तुम्हाला प्रत्येक जिल्ह्याची मेरिट यादी बघण्याची घाई लागलेली आहे. ओके, तर अजून विद्यार्थी मित्रांनो प्रत्येक जिल्ह्याची मेरिट यादी अजून डिस्प्ले झालेली नाहीये. ओके, अजून प्रत्येक जिल्ह्याची मेरिट यादी डिस्प्ले झालेली नाहीये. इकडे बघा, ही निवड यादी आहे. निवड यादीवर क्लिक केलं तर अजून निवड यादी डिस्प्ले झालेली नाहीये प्रत्येक जिल्ह्याची. तरी सुद्धा प्रत्येक विद्यार्थ्याचा निकाल पाहता येतो. तुम्ही N M M S मध्ये शिष्यवृत्ती धारक झालाय का नाही, तुम्हाला N M M S ची शिष्यवृत्ती मिळाली का नाही, तुमचा जिल्ह्यात कितवा क्रमांक आहे, तुम्ही जिल्ह्यामध्ये तुमच्या कॅटेगरीमध्ये तुमचा क्रमांक कितवा आहे हे पाहता येतं. एक उदाहरण दाखल मी तुम्हाला दाखवतो. बघा, माझ्यापाशी काही निकाल आहेत, काही विद्यार्थ्यांचं आहे. तर आमच्या शाळेतला एक विद्यार्थी आहे, त्या विद्यार्थ्याचा निकाल मी तुम्हाला कसा पाहायचा, म्हणजे जर तुम्ही तुमचा निकाल पाहत असाल, तुम्ही सुद्धा वाट बघताय, तुम्हाला पण पडलं की सर सोलापूरचे मेरिट किती लागले, सर सर साताऱ्याचे मेरिट किती लागले, सर पुण्याचे मेरिट किती लागले, हे तुमचे प्रश्न चालू आहेत हे मला माहिती आहे. परंतु अजूनही परीक्षा परिषदेनं संकेतस्थळावर वेबसाईटवर निवड यादी टाकलेली नाहीये. डायरेक्ट स्कूल लॉग इन केलं, शाळेचं लॉग इन केलं की शाळेचा निकाल दिसतोय. ओके, मग सर आता आम्हाला शाळेचं लॉग इन आमच्यापाशी नाहीये, मग आम्ही आमचा निकाल कसा पाहायचा, सर मी मेरिटमध्ये आलोय का, या सर्व प्रश्नांची उत्तरे बघा मी देतोय. काय करायचं, त्या निकाल निवड यादीच्या खाली निकाल दिसतोय, दिसतोय का, निवड यादीच्या खाली निकाल दिसतोय, त्या निकालावर क्लिक करायचं. केलात की तुम्हाला हा टॅब ओपन होईल. ओके, क्लिअर दिसतंय का कॅमेऱ्यात, मी चेक करतो. ओके, निवड यादीच्या खाली निकालावर क्लिक केल्यानंतर हा टॅब ओपन होईल. हा टॅब ओपन झाला तर seat number, enter seat number. आता मी आमच्या शाळेतल्या विद्यार्थ्याचा एक सीट नंबर टाकतोय तात्पुरत्यासाठी. ओके, आमच्या शाळेतल्या विद्यार्थ्याचा एक सीट नंबर टाकतो मी, यम तेहतीस ब्याण्णव, तेहतीस सॉरी एम. निकाल कसा बघायचा, तुम्ही सुद्धा तुमचा निकाल पाहू शकता. मी ज्या पद्धतीने प्रोसेस करतोय ती प्रोसेस करायचंय. ठीक आहे. निवड यादी प्रत्येक जिल्ह्याचे मेरिट पाहण्यासाठी आत्ताच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर तुमचे बहीण भावंड किंवा तुमच्या शाळेतले विद्यार्थी पुढल्या वर्षी आठवी स्कॉलरशिपची एक्झाम देणार असतील, पुढल्या वर्षी एनएमएसची एक्झाम देणार असतील, तर त्यांना आपलं चॅनल आत्ताच सबस्क्राईब करायला सांगा. त्याच पद्धतीनं तुमच्या सर्वांचं आवडतं Harish Laturkar academy हे ॲप पण डाउनलोड करायला सांगा. चला बघूयात निकाल कसा पाहायचा. तर परत जातोय, पहिल्यापासून सांगतो. आता बरेच जण विद्यार्थी उशीर आले, उशीर जॉईन आले. हे बघा, ही वेबसाईट आहे परीक्षा परिषदेची, एनएमएसची वेबसाईट आहे. ओके, ही परीक्षा परिषदेची एनएमएसची वेबसाईट आहे. त्रेचाळीस विद्यार्थी लाईव्ह आहेत, चौवेचाळीस लाईक दहा आहेत. हा खरं तर माझ्यावर अन्याय आहे, पटापट लाईव्ह लाईक करा सगळ्यांनी. ओके, तर या इथे गेल्यानंतर हा निकाल रिझल्ट या बाजूला जायचं, हा निकाल रिझल्टवर क्लिक करायचं. निकाल रिझल्टवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला असे टॅब ओपन होईल. या टॅबमध्ये सीट नंबर टाकायचं. सीट नंबर टाकल्यानंतर सीट नंबर, मी आमच्या शाळेतल्या एका मुलांचा सीट नंबर टाकतोय, एम तेहतीस ब्याण्णव, एम तेहतीस ब्याण्णव चोपन्न वीस एक्क्याऐंशी, चोपन्न वीस एक्क्याऐंशी पासष्ट. ओके, त्याच्या आईचं नाव टाकतोय मी, मुलाच्या आईचं नाव टाकतोय. हे बघा विद्यार्थी मित्रांनो, सीट नंबर टाकलाय, आईचं नाव टाकलाय, सर्च केलं. सर्च केलं गेलं असा या पद्धतीचा तुमचा जो निकाल आहे तो निकाल ओपन होतो. हे बघा, सीट नंबर टाकायचं, आईचं नाव टाकायचं, सर्च करायचं, या पद्धतीने निकाल होतोय. जर तुमच्या रिमार्कमध्ये तुमचा अशा पद्धतीने निकाल ओपन झाला आणि जर तुमच्या जर तुमच्या रिमार्कमध्ये okay forty two selected T R, इथं सिलेक्टेड हा शब्द आला, इथं बघा, जर तुमच्या निकालामध्ये जर असा सिलेक्टेड हा शब्द आला असेल तर विद्यार्थी मित्रांनो तुमची एनएमएसच्या राष्ट्रीय शिष्यवृत्तीसाठी निवड झालेली आहे. फॉर एक्झाम्पल, आमचा हा जो विद्यार्थी आहे तो ईडब्ल्यू एस म्हणून सिलेक्ट झाला आहे, त्याची ईडब्ल्यू एस कॅटेगरी आहे. ईडब्ल्यू एस मध्ये त्याचा जो क्रमांक आहे तो तीनशे शहाण्णव क्रमांक आहे, त्याला मार्क आहेत एकशे नऊ. सातारा जिल्ह्यातला विद्यार्थी आहे हा विद्यार्थी, सातारा जिल्ह्यातला आहे, सातारा, हा सातारा, तरारा, सातारा, सातारा जिल्ह्यामध्ये ईडब्ल्यू एस मध्ये एकशे नऊ चा विद्यार्थी लागतोय. याचा अर्थ ईडब्ल्यू एस मेरिट एकशे नऊ पेक्षा कमी असण्याची शक्यता आहे. ईडब्ल्यू एस एकशे नऊ तर ओबीसी सुद्धा याच पद्धतीने मेरिट असणार आहे. मग इतर कॅटेगरीचं सुद्धा मेरिट कमी लावू शकतो. अजूनही मेरिटचा अंदाज आपण सांगू शकत नाही, थोड्या वेळामध्ये मी अजून लाईव्ह येणार आहे.
अजून मी निवड यादी आल्यानंतर सर्व मेरिट सांगण्यासाठी लाईव्ह येणार आहे. ठीक आहे, परंतु सांगतो ईडब्ल्यू एस एकशे नऊ मुलगा लागला. ओके, एकशे नऊ मार्काचा मुलगा ईडब्ल्यू एस लागतो, याचा अर्थ सातारा जिल्ह्यामध्ये ईडब्ल्यू एस मध्ये एकशे नऊ पेक्षा कमी लागलेला आहे. अजून एक निकाल तुम्हाला ओपन करून दाखवतो विद्यार्थी मित्रांनो, मी अजून एक निकाल तुम्हाला ओपन करून दाखवतो, वेगळ्या शाळेतला निकाल दाखवतो ओपन करून. अजून एक निकाल तुम्हाला वेगळ्या शाळेतला करून दाखवतो मी. ठीक आहे, आता बघा अजून एका विद्यार्थ्याचा निकाल तुम्हाला ओपन करून दाखवतो. कळाला निकाल कसा बघायचा? इथं सिलेक्टेड जर असेल तुमच्या मार्क मध्ये तर तुमची निवड राष्ट्रीय शिष्यवृत्ती झाली झालेली आहे. तुमचं अभिनंदन, तुमचं अभिनंदन. पेढ्याचा बाग बॉक्स पाठवा आमच्या घरी आता. ओके, तर तुमची यादी झालेली आहे. तुम्ही चॅट बॉक्समध्ये मेसेज कर केलं तरी चालेल, मी चॅट बॉक्स पण चेक करतो, एकच मिनिट. ओके, हो सांगणारे मेरिट सर्व जिल्ह्यांचे मी सांगणार आहे, परंतु अजून परीक्षा परिषदेनं अजूनही निवड यादी टाकलेली नाहीये, मेरिट टाकलेलं नाहीये. मी अजून एका पुणे जिल्ह्याचा, पुणे जिल्ह्याचा एका विद्यार्थ्याचं मेरिट लिस्ट मी ओपन करून दाखवतोय. ओके, मी पुणे जिल्ह्याच्या एका विद्यार्थ्याची मेरिट लिस्ट ओपन करून दाखवतोय. त्याचा प्रोजेक्ट, हा विद्यार्थी साधना विद्यालय हडपसर या शाळेमध्ये दुसरा आलेला आहे. साधना विद्यालय हडपसर पुणे जिल्ह्यातलं सर्वात मोठं विद्यालय, सर्वात मोठं विद्यालय पुणे जिल्ह्यातलं साधना विद्यालय हडपसर, आणि त्या हडपसरच्या शाळेमध्ये आपल्या क्लासचा विद्यार्थी शाळेत दुसरा आलेला आहे. ओके, चला त्या त्या विद्यार्थ्याचा आपण सीट नंबर टाकूया, यम तेहतीस ब्याण्णव तेहतीस ब्याण्णव बावन्न अकरा अठरा, यम तेहतीस ब्याण्णव बावन्न बावन्न अकरा अठरा अकरा. त्या मुलाचं आईचं नाव टाकूया. हे बघा, हा पुणे जिल्ह्यातला विद्यार्थी आहे. पुणे जिल्ह्यातलं सर्वात मोठं विद्यालय, नंबर एकचे विद्यालय पुणे जिल्ह्यातलं साधना विद्यालय हडपसर. ओके, त्या शाळेचा विद्यार्थी आहे. त्या विद्यार्थ्याला एकशे चौवेचाळीस मार्क बघा विद्यार्थी मित्रांनो, इकडे बघा, साधना विद्यालय हडपसर विद्यार्थ्याचं नाव आहे, विद्यार्थ्याचं नाव पण दाखवतो तुम्हाला, देशमुख स्वरूप धनंजय, Harish Laturkar अकॅडमी या ऍपचा हा विद्यार्थी, आपल्या क्लासचा विद्यार्थी. त्याला एकशे चौवेचाळीस मार्क विद्यार्थी मित्रांनो. तो सिलेक्टेड झालेला आहे, सिलेक्शन झाले त्याचं. जनरल एकवीस, त्याचा पुणे जिल्ह्यामध्ये एकविसावा क्रमांक आहे. ओके, एकशे चौवेचाळीस मार्क आहेत त्याला. ओके, समजतंय? अशा पद्धतीने तुम्ही निकाल पाहू शकता. तुम्ही तुमचा सुद्धा निकाल पहा. जे विद्यार्थी लाईव्ह आहेत सर्वांनी लाईक करा, तुमचा सुद्धा निकाल पहा. आज तुम्हाला सर प्रश्न पडला, सर मेरिट सांगा, मेरिट सांगा. येस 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 सर माझं येत नाही, सर मी सिलेक्टेड आहे. उमेश देवकर सिलेक्टेड आहात. जे विद्यार्थी सिलेक्टेड आहेत ना त्यांच्यासाठी सूचना आहे बघा. जे विद्यार्थी सिलेक्टेड आहेत त्यांनी काय करायचे, त्यांचं पूर्ण नाव, त्यांचं पूर्ण नाव, पूर्ण नाव, शाळेचं नाव, शाळेचे नाव, ओके, त्यांचे मार्क, त्यांचा प्रवर्ग किंवा कॅटेगरी, ओके, आणि त्यांचा शाळेमध्ये कितवा क्रमांक आहे हे मला या नंबरवर व्हॉट्सअप करायचं आहे. हा माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे, या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. ओके, जे विद्यार्थी आपल्या युट्यूब लाईव्ह क्लासचा वर्षभर फायदा घेतलेला आहे, ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या युट्यूब लाईव्ह क्लास वर्षभर पाहिलेले आहेत किंवा आपलं Harish Laturkar academy या क्लासचे विद्यार्थी आहेत, युट्यूब लाईव्ह क्लासचा तुम्ही उपयोग घेतलेला आहे, माझ्या मार्गदर्शनाचा तुम्हाला वर्षभर फायदा झाला आहे आणि जर तुम्ही गुणवत्ता यादीत आला आहात तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या आनंदासोबत तुमच्या आनंदात माझा आनंद आहे. तुम्ही सिलेक्टेड झालात, तुम्हाला शिष्यवृत्ती मिळाली, त्यात मी आनंदी आहे. तर तुमचा आनंद माझ्यासोबत शेअर करा. अजून मला पुढल्या वर्षी दर्जेदार काम करण्याची प्रेरणा मिळावी त्यासाठी तुमचं पूर्ण नाव, शाळेचं नाव, मार्क, प्रवर्ग या नंबरवर व्हॉट्सअप करायचे आणि तुमच्या शाळेत कितवा क्रमांक आहे ते सुद्धा मला पाठवू शकता. ओके, चला, अजून मेरिट यादी लागली नाही. अहिल्यानगरवर टाकता एकशे चाळीस मार्क आहेत. देवकर तुम्ही लागला असणार शंभर टक्के. देवकर तुमची शाळा सांगा, उमेश देवकर तुम्ही शाळा कोणती? ओके, अजून मेरिट लिस्ट लागली नाही बेटा, अजून वेबसाईटवर काम चालू असेल, अजून मेरिट लिस्टची यादी पब्लिश होत नाही, ती रात्री दहा अकराला पब्लिश होऊ शकते. मी अजून लाईव्ह येईन ज्यावेळेस निवड यादी ज्यावेळेस निवड यादी असं दाखवेल, प्रत्येक जिल्ह्याची निवड यादीचा हा जो टॅब आहे ज्यावेळेस ओपन होईल त्यावेळेस मी प्रत्येक वेळेस लाईव्ह येईन. हा, आता जर कुणाला बघा, आता जे विद्यार्थी लाईव्ह आहेत त्या लाईव्ह असलेल्या विद्यार्थ्याला जर कुणाला तुमचा निकाल बघायचा तर निकाल मी लाईव्ह दाखवतो. मी चॅटबॉक्स रीड करतोय. मी चॅटबॉक्स रीड करण्यासाठी माझ्या जवळ एक आपला जे चॅटबॉक्स आहे, चॅटबॉक्स मी रीड करत आहे. ठीक आहे, जर तुम्हाला तुमचा निकाल बघायचा असेल तर मी तुमचा निकाल लगेच लाईव्ह दाखवतो. चला कमेंट करा तर तुम्हाला तुमचा निकाल बघायचा असेल तर. हा, सर्व जिल्ह्यांची मेरिट यादी काही वेळानं अपलोड होईल, कदाचित संध्याकाळी रात्री उशिरा पण होऊ शकते. ओके, छान. सर साताराचे किती लागले? अरे बाबा, साताऱ्याचा एकशे नऊचा ईडब्ल्यू एसचा मुलगा लागलाय, म्हणजे साताऱ्याचे मेरिट पण कमी लागले. आणि एकशे एकवीस, अजून एक सांगतो, एकशे एकवीस मार्काचा पण ओपन मधून लागलाय, म्हणजे साताऱ्याचे मेरिट एकशे वीस पेक्षा कमी लागलेलं आहे. नेमकं किती लागले सर मेरिट? अरे नेमकं मेरिट किती लागले त्यासाठी आपल्याला गुणवत्ता यादी, ही जी निवड यादी आहे ही निवड यादी आपल्याला दिसली पाहिजे. निवड यादी दिसू द्या, थोड्या वेळात रात्री निवड यादी दिसेल, सर्व जिल्ह्याचं नेमकं किती मेरिट लागले ते सांगेल. म्हणजे एकशे एकवीसचा जो विद्यार्थी आहे, सातारा जिल्ह्यातली विद्यार्थिनी आहे, ती ओपन मधून लागली. याचा अर्थ एकशे एकवीसच्या वरची सातारामध्ये सगळे ओपन मध्ये लागलेले आहेत. ओके, ईडब्ल्यू एस एकशे नऊचा लागलाय, म्हणजे एकशे नऊ पेक्षा जास्त ज्यांना ईडब्ल्यू चे मार्क आहेत ते सगळे लागलेले आहेत. तसं ओबीसीचं नाही कळालं अजून. ठीक आहे, ही जी निवड यादी पब्लिश होईल कळेल. हा, तुम्ही तुमच्या एक तुम्ही तुमचा निकाल दोन पद्धतीने पाहू शकता. एक तुमचा निकालवर क्लिक करू शकता किंवा तुमच्या शाळेच्या लॉगिनला तुमच्या शिक्षकांशी संपर्क करून तुमचा निकाल पाहू शकता. ज्यावेळेस निवड यादी लाईव्ह, सिलेक्शन लिस्ट लाईव्ह येईल, ज्यावेळेस आपलं सिलेक्शन लिस्ट दिसेल त्यावेळेस मी परत लाईव्ह घेईन, परत प्रत्येक जिल्ह्याचं मेरिट मी सांगणार आहे. स्टे ट्यून, सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ तुमच्या वर्गमित्रापर्यंत शेअर करा. कशा पद्धतीने निकाल पाहायचा, एन एम एसचा निकाल कसा चेक करायचा मी दाखवले आत्ता करून लाईव्हमध्ये. ओके, त्याच पद्धतीनं पुढल्या वर्षी जर तुम्ही आठवी स्कॉलरशिप एन एम एसची तयारी करत असाल तर आत्ताच आपलं प्ले स्टोअर, आमचं प्ले स्टोअरवर ॲप आहे, आपलं क्लास प्ले स्टोअर ॲप आहे. प्ले स्टोअरवरून आपलं हे जे Harish Laturkar academy हे ॲप आहे प्ले स्टोअरवर, हे ॲप तुम्ही डाउनलोड करू शकता. जर पुढील वर्षी तुम्ही शिष्यवृत्ती आठवी शिष्यवृत्ती किंवा एन एम एसची तयारी करत असाल, लवकरच आपला क्लासचा जो निकाल आहे युट्यूब लाईव्हचा, आपले जे युट्यूब लाईव्ह क्लास असतात त्या युट्यूब लाईव्ह क्लासचा निकाल आपल्या युट्यूब चॅनलवर पब्लिश करणार आहे. जबरदस्त निकाल लागलेला आहे. हे जे मेरिट कळते ना त्यावरून आपला जो क्लासचा निकाल आहे तो जबरदस्त लागलेला आहे याचा अंदाज येतोय. खूप विद्यार्थी शिष्यवृत्ती झालेले आहेत. संध्याकाळपर्यंत किंवा उद्यापर्यंत सर्व विद्यार्थ्यांचे मेसेज येतील. नक्कीच आपल्या युट्यूबवर सर्व विद्यार्थ्यांची लिस्ट आपल्या युट्यूब लाईव्हच्या मार्फत आपल्या युट्यूब लाईव्ह क्लासचं मार्गदर्शन ज्यांना प्राप्त झालेलं आहे आणि जे मेरिटमध्ये आले त्या सर्वांचे लिस्ट, त्यांचे फोटो, त्यांचा बॅनर सर्व युट्यूबला मी टाकणार आहे. त्यामुळं सर्व विद्यार्थ्यांनी तुमचं नाव काय काय करायचंय, तुमचं नाव मी परत सांगतो काय माहिती पाठवायची, तुमचं नाव पाठवायचंय, पूर्ण नाव, तुमचं शाळेचं नाव पाठवायचंय, शाळेचे नाव, तुमचे मार्क पाठवायचे, त्यानंतर तुमचा मार्क मेमो पाठवलं तरी चालेल ना, तुमचा मार्क मेमो पाठवा डायरेक्ट, सगळंच येऊन जातं त्याच्यामध्ये. कॅटेगरी पाठवायचं, कॅटेगरी का तुमचा मार्क मेमो पाठवा, तुमचा जो मार्क मेमो आहे, रिझल्ट आहे तो रिझल्ट पाठवा, त्यामध्ये सगळंच येऊन जातं. ओके, हा आता एन एम एस मध्ये सिलेक्शन झाले सर, सर माझं एन एम एसचं सिलेक्शन झाले तर कशा पद्धतीनं पुढची प्रोसेस काय असणार आहे त्याचा पण आपण व्हिडिओ करणार आहोत. सर माझं एन एम एसला सिलेक्शन झाले सर, जालना जिल्हा, अरे विद्यार्थी मित्रा अजूनही इतर सांगतो, अजून सर्व जिल्ह्यांचे मेरिट यादी वेबसाईटला डिस्प्ले झालेलं नाहीये. सर्व जिल्ह्याची मेरिट यादी वेबसाईटला अजूनही आलेली नाहीये. रात्री कधी येऊया, दहा वाजता येईल, बारा वाजता येईल, त्यावेळेस मी लाईव्ह येईन किंवा व्हिडिओ रेकॉर्ड करेन, अपलोड करेन. नक्कीच तुम्हाला सर्व जिल्ह्यांची मेरिट मी सांगणार आहे. जसं संभाव्य मेरिट सांगितलं तसं सर्व जिल्ह्यांची सांगणार आहे. तुम्ही तात्पुरता निकालवर क्लिक करा, तुमचा सीट नंबर टाका, तुमचं मदरचं नेम टाका. जर तुम्हाला सिलेक्टेड असा मेसेज आला असेल तर तुमची निवड यादी झालेली आहे. आता पुढची प्रोसेस काय, तर पुढच्या प्रोसेसचा व्हिडिओ सुद्धा आपण एक ते दोन दिवसात बनवणार आहोत. सर एन एम एस मध्ये मी सिलेक्शन झालं आहे सर, मला शिष्यवृत्ती मिळाली सर. मग अरे बबड्या, तुला वर्षभर मी शिकवलं, वर्षभर तुला व्हिडिओ दिली, लाईव्ह घेतले, त्याचा काही फायदा झालाय का नाही? फायदा झाला असेल तर तुझं नाव, तुझं मार्क मला पाठव ना. माझा व्हॉट्सअप नंबर आहे ना, तुला देतो ना माझा व्हॉट्सअप नंबर. हे बघ, seven nine seven two five two three two two zero, दिसत नाही? हे बघ इथं लिहितो परत एकदा. हे बघ, हा व्हॉट्सअप नंबर पाठव. तुझ्या आनंदात मला सामील करून घे. तुझा जो आनंद आहे, तुला जी शिष्यवृत्ती मिळाली आहे त्यानंतर मला सुद्धा सामील करून घे. तुझ्या आनंदात मी सहभागी आहे. ठीक आहे, ठीक आहे. खूप छान निकाल आले. मेरिट यादी कमी लागले. थोडक्यात सांगतो, मेरिट कमी लागले बेटा. मेरिट किती कमी लागले? मेरिट वीस वीस मार्काने कमी लागलंय.
पंधरा ते वीस मार्कांनी मेरिट कमी आलंय. सातारा जिल्ह्याच्या अनालिसिस सांगतोय. सातारा जिल्ह्यात जर पंधरा पंधरा मार्क जर मेरिट कमी येत असेल तर प्रत्येक जिल्ह्यात वीस वीस मार्क मेरिट कमी येणार आहे. बघा छान सर, मी ओबीसी मध्ये असताना जनरल मध्ये नाव दाखवते, गुण एकशे पन्नास, कोल्हापूर जिल्हा, रमजान मुजावर. हा रमजान मुजावर बरोबर आहे, तू ओबीसी आहेस, परंतु ओपन मध्ये जे ओपनच्या ज्या जागा असतात ना, त्या ओपनच्या जागा सर्व कॅटेगरीसाठी असतात. तू ओबीसी आहेस, तुला एकशे पन्नास मार्क पडलेले आहेत, तुझे जे मार्क आहेत ते ओपनच्या लेवलचे मार्क आहेत, तुला ओपन कॅटेगरीमध्ये घेतलेलं आहे. आधी कसं असतं, आधी सर्व ओपनच्या जागा भरल्या जातात. ओपनच्या जागा कशा भरतात? मार्क वाईज भरतात. ज्यांचे मार्क जास्त आहेत त्यांना सगळ्यांना ओपन टाकतात. ओबीसी असो, एस सी असो, एन टी बी असो, एन टी डी असो, एन टी सी असो, कोणतेही असो, जे जास्त मार्क आहेत त्यांना ओपन मध्ये टाकतात. ठीक आहे, तो ओपन मध्ये तुझा रँक किती आहे सांग? एकशे पन्नास मध्ये तू जिल्ह्यात पहिल्या दहा मध्ये असू शकतो. ओके, सर्जेराव जाधव एकशे चोपन्न सांगली लागला असेल. कोणत्या वेबसाईटवर निकाल पाहायचा? हे बघ वेबसाईट दिसत नाही का वेबसाईट तुम्हाला? थांबा मी स्टँडची उंची वाढवतो, तुम्हाला वेबसाईट दिसेल. थोडं कॅमेरा हलेल बरं का माझा. हे बघा आता वेबसाईट दिसते बघा, तुम्हाला दिसते का वेबसाईट? मी व्हॉट्सअप ग्रुपला लिंक शेअर केली वेबसाईटची, वेबसाईटची लिंक मी व्हॉट्सअप ग्रुपला शेअर केली बघा. मी ती वेबसाईट देतो, ही वेबसाईट पाहायचं आहे, मोठ्या अक्षरात देतो, वेबसाईट घेऊन घ्या. त्या वेबसाईटवर तुम्ही निकाल पाहू शकता. दोन हजार पंचवीस dot M S C E N M M S dot in slash result result यावर तुम्ही निकाल पाहू शकता. ओके, चला ही वेबसाईट आहे, या वेबसाईट तुम्ही निकाल पाहू शकता. काल अजून काही प्रश्न असतील तर विचारा. व्हिडिओ जर महत्वाचा वाटत असेल तर लाईक करा. अजूनही प्रत्येक जिल्ह्याची मेरिट यादीची लिस्ट अजून अपलोड झालेली नाहीये. रात्री कधी अपलोड होऊ शकते, संध्याकाळी. हा, सध्या ट्रॅफिक जाम असणार आहे, त्यामुळे स्कूल लॉग इन दिसते डायरेक्टली. निवड यादी अपलोड झाल्यानंतर निवड यादी अपलोड होणार आहे. त्याचं प्रसिद्धीपत्रक सुद्धा परीक्षा परिषद काढले बा, प्रसिद्धीपत्रक तुमच्या समोर आहे. ओके, आज पाच वाजता निकाल जाहीर झालेला आहे. ओके, दिव्यांग विद्यार्थी आहेत, जे दिव्यांग विद्यार्थी आहेत त्यांना चार टक्के आरक्षण आहे. दिव्यांग विद्यार्थी पास जरी असले तरी दिव्यांग विद्यार्थी सिलेक्टेड होतात, त्यांना चार टक्के आरक्षण असतं. ठीक आहे, त्यानंतर प्रत्येक जिल्ह्यामध्ये सातवी व आठवी ची विद्यार्थी संख्या, बारा ते चौदा वयोगटाची विद्यार्थी संख्या यानुसार जिल्हा कोटा निश्चित केलेला आहे. निवड यादी, गुण यादी आपल्याला पाहता येईल. कधी पाहता येईल? आजपासून पाहता येईल. अजूनही संकेतस्थळावर आलेली नाहीये. रात्री कधी येऊ शकते. रात्री जेव्हा येईल तेव्हा तुम्हाला मी लाईव्ह येऊन सांगणार आहे. तोपर्यंत तुम्ही तुमचा स्वतःचा निकाल पाहू शकता. अरे जिल्ह्याचे मेरिट किती लागलंय याचं टेन्शन तुला काय? तू निकाल बघ ना, तुझा नंबर आलाय का बघ ना.
ठीक आहे. अहिल्यानगर ओबीसी एकशे पाच सर लागेल का? तुमचं हे सांगा, सीट नंबर सांगा, आईचं नाव सांगा, लगेच सांगतो निकाल लागेल का नाही ते. जर एखाद्याला निकाल बघायचा असेल तर तुमचा सीट नंबर आणि तुमचं आईचं नाव चॅट बॉक्समध्ये टाका, लगेच तुम्हाला मी सांगतो निकाल लागेल का नाही ते. लगेच एखाद्या विद्यार्थ्याला निकाल बघायचा, लगेच लाईव्ह दाखवतो तुमचा निकाल मी काढून. अजून मेरिट यादी अपलोड झालेल्या नाहीत विद्यार्थी मित्रांनो. मेरिट यादी रात्र अपलोड कधी होऊ शकते, ज्यावेळेस अपलोड होईल त्यावेळेस मी लाईव्ह येईल. सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन बेल दाबून ठेवा. एकशे अठ्याहत्तर पुणे, अरे मूर्खा, एकशे अठ्याहत्तर मार्क कुणाला पडत नाहीत, तू नको शानपणा शिकू. येस आणि एकशे अठ्याहत्तर फेक अकाउंटवरून सांगतोय, काय नालायक आहेस रे. चला सिरियस असा, ठीक आहे. चला अजून काही प्रश्न असेल तर विचारा, आणि मी हा लाईव्ह थांबवतोय. मी रात्री लाईव्ह येईल, ज्यावेळेस ही निवड यादी ज्यावेळेस ही निवड यादी परत एकदा येईल, निवड यादी डिस्प्ले होईल त्यावेळेस मी लाईव्ह येईल आज रात्री. आज रात्री किंवा उद्या सकाळी पण येऊ शकतो, ठीक आहे. निवड यादी ज्यावेळेस डिस्प्ले होईल त्यावेळेस मी लाईव्ह येईल. चला तुमचे काही प्रश्न असतील तर विचारा. ओके, सातारा जिल्ह्यामध्ये एकशे नऊचा ईडब्ल्यू एस लागलाय, एकशे एकवीसला एकशे एकवीस पेक्षा ओपन खाली आलेलं आहे. म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये पंधरा गेल्या वर्षीच्या मेरिटपेक्षा पंधरा ते वीस मार्कांना मेरिट खाली आलेलं आहे. छान. आदित्य अमोल पवार, व्हॉट्सअपला मेसेज कर मला, व्हॉट्सअप नंबर सांगतो. आदित्य अमोल पवार, अभिनंदन तुझं, तुझ्या आनंदात मी सुद्धा सहभागी आहे. हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, या व्हॉट्सअप नंबरला तुझं पूर्ण नाव, शाळेचं नाव, तुझं मार्क पाठव, काहीच पाठव, तुझं मार्क पाठव, ठीक आहे. तुझ्या आनंदात मी पण सहभागी आहे. आदित्य अमोल पवार, अभिनंदन. सर थोड्यासाठी गेले सर एकशे चार सातारा, काळजी करू नका. थोड्यासाठी गेलं म्हणजे हे बघा, तुमचं थोड्या मार्काने जरी निकाल गेला असेल तर नाराज होऊ नका. एन एम एस परीक्षा ही अंतिम परीक्षा नाही, अजून भविष्यामध्ये आपल्याला अशा बऱ्याच परीक्षा द्यायच्या आहेत, त्यामुळे एखाद्या अपयशानं नाराज व्हायचं नाही, खचून जायचं नाही. ओके, काही हरकत नाही. एकशे चार मार्क पडले एवढे तुला काही हरकत नाहीये. तू थोडी मेहनत घेतली ना, तू स्वतःला विचार, मी माझ्या परिपूर्ण मेहनत घेतली का, मी माझं शंभर टक्के दिलंय का? जर दिलं असेल, तुम्हाला जे मार्क पडले असेल तर ते मार्क ऍक्सेप्ट करा आणि पुढील वर्षी पुढील एक्झामसाठी नववीसाठी एम टी एस असेल, रयत ऑलिम्पियाड असेल, दहावीची बोर्ड परीक्षा असेल, अकरावी बारावी असेल, त्यासाठी तर अजून जोमान कामाला लागा. लक्षात ठेवा, एखाद्या परीक्षेमध्ये यश मिळालं नसेल, एखाद्या परीक्षेमध्ये यश मिळालं नसेल तर आपण अपयशी ठरत नाहीये. एखाद्या परीक्षेमध्ये यश मिळालं नसेल तर आपण अपयशी ठरत नाही. लक्षात ठेवा, जर तुम्हाला मोठी झेप घ्यायची असेल तर चार पावलं मागे यावं लागतं. मी काय सांगतोय, जर तुम्हाला मोठी झेप घ्यायची असेल तर चार पावलं मागे यावं लागतं. तुम्ही चार पावलं मागे आला तसं समजा, नववी दहावीला अजून जोमाने अभ्यास करा, त्यामुळे मार नापास होऊ नका. सारथीवाल्यांसाठी आनंदाची बातमी आहे, ज्यांना बहात्तर पेक्षा जास्त मार्क आहेत, ज्यांचा निकाल पात्र आलेला आहे, जे मराठा समाजातील विद्यार्थी आहेत, त्या सर्व विद्यार्थ्यांना सारथी शिष्यवृत्ती मिळेल. सारथी मिळाली पाठवा, सारथी मिळाली म्हणून सर. चला आनंदात, तुमच्या आनंदात मी पण सहभागी व्हा, मला तुमच्या आनंदात सहभागी करूया. तुमचा हा जो निकाल आहे या व्हॉट्सअप नंबरला पाठवा, ठीक आहे.
सर पुणे मेरिट किती लागले आहे? अरे विद्यार्थी मित्रा, अजून निवड यादी डिस्प्ले झाली नाही. निवड यादी डिस्प्ले होईल ना त्यावेळेस तुम्हाला मेरिट सांगेल मी. अजून निवड यादी आली नाही. मलाच काय कुणालाच निवड यादी नाही कळाली, कुणाच राज्यभरात कुणालाही. लाईव्ह आहे, मी लाईव्ह दाखवतोय तुला बघा. राज्यभरात कुणालाही अजून निवड यादी मेरिट कळालेलं नाहीये. फक्त तुमचं तुमचा नंबर मेरिटमध्ये आलाय का एवढं कळतंय सध्या. ठीक आहे, रात्री येईल, रात्री येईल किंवा उद्या सकाळी येऊन जाईल. ठीक आहे, हा ठीक आहे. सर माझ्या रिमार्कच्या बाजूला चौदा सिलेक्टेड टू जनरल फोर असं आले जे लिहिलं आहे, तर मी सिलेक्ट झालो आहे का? येस, तुमच्या रिमार्कमध्ये सिलेक्टेड, जर तुमच्या रिमार्कमध्ये सिलेक्टेड असं लिहिलं असेल तर तुमचं सिलेक्शन झालंय आणि खूप चांगले मार्क आहेत तुम्हाला. जनरल फोर मध्ये चौथा नंबर आहे तुमचा जिल्ह्यात. प्रियांश म्हात्रे, तुमचा जिल्हा कोणता सांगा? सर हिंगोली एस सी लागेल का? शंभर टक्के लागलं असणार Hingoli S C. Hingoli S C एकशे तेरा शंभर टक्के लागलेलं असणार आहे. शहरी ग्रामीण नसतं एन एम एस ला, कॅटेगरी वाईज असतं. हा प्रियांश म्हात्रे, तुमचा जिल्हा कोणता? कोकणात आहात का तुम्ही? जनरल फोर लिहिले याचा अर्थ तुम्ही ओपन मधून चौथे आलेला आहात तुमच्या जिल्ह्यामध्ये. जिल्ह्यात तुमचा चौथा रँक आहे. काही प्रश्न नसतील तर मी युट्यूब लाईव्ह थांबवतोय. ज्यावेळेस निवड यादी लाईव्ह येईल त्यावेळेस परत मी लाईव्ह येईल. नोटिफिकेशनचं पहिलं आयकॉन प्रेस करून ठेवा. ओके, पुणे ईडब्ल्यू एस एकशे चार, तुम्ही निकाल चेक करा बेटा, सध्या निकाल चेक करा. अजून निवड यादी आलेली नाहीये. निवड यादी येईल त्यावेळेस मी सांगेल प्रत्येक जिल्ह्याचं मेरिट कसं लागलंय. ब्याऐंशी selected general V B I V one, पहिला आहे तुम्ही रोशन कोरे, पहिला नंबर आहे तुमचा तुमच्या कॅटेगरीमध्ये. शहाऐंशी जनरल असं नका सांगू, सिलेक्टेडच्या पुढं जनरलच्या पुढे किती रँक आहे, तुमच्या कॅटेगरीचा जो प्रवर्ग आहे त्याच्या पुढे किती रँक आहे तो सांगायचा. ठीक आहे, ते सांगायचं. तुझे मार्क सांगा की धाराशिव, ओके छान. मला व्हॉट्सअपला मेसेज करा तुमचा मार्क मग. कोरे तुझा मार्क मी व्हॉट्सअपला मला मेसेज करा. आता व्हॉट्सअप नंबर परत देतो मी, हे बघा seven nine seven two five two three two two zero. मला कोणीही कॉल करू नका, ज्यांचे नंबर सेव्ह आहेत त्यांचेच कॉल उचलले जातात, कोणी कॉल करू नका. व्हॉट्सअपला मेसेज करा, प्रत्येकाला रिप्लाय देईन मी. ओके, प्रत्येक मुलाला रिप्लाय देईन. वेळ लागेल, एक दिवस दोन दिवस वेळ लागतील, पण प्रत्येकाला रिप्लाय येईल माझा. ओके सर, कसं पाहिजे हे बघ, हा जो लाईव्ह आहे ना तो सुरुवातीपासून घे, हा जो लाईव्ह आहे तो सुरुवातीपासून घे. या लाईव्हमध्ये मी कसं निकाल पाहिजे ते सांगितलंय. हा व्हिडिओ सुरुवातीपासून बघ, सांगितलंय मी. चला, हिंगोली एस सी कितवा नंबर येईल सर? फिटनेस बॉय तुझा निकाल चेक कर, त्याच्यामध्ये सिलेक्टेडच्या पुढे काय कितवा क्रमांक दिले ते सांग, मी तुला सांगतो किती येईल ते. ओके, थांबूया मग आपण, तुमचे काही प्रश्न नाही आहेत. ज्यावेळेस निवड यादी, परत एकदा सांगतोय, ज्यावेळेस निवड यादी ज्यावेळेस निवड यादी येईल, निवड यादी डिस्प्ले होईल त्यावेळेस मी परत लाईव्ह येईल. ओके, आपण थांबूया. ओके, चला तर विद्यार्थी मित्रांनो, मग परत एकदा जे विद्यार्थी पुढील वर्षी आठवी स्कॉलरशिप एन एम सी तयारी करणार आहेत त्यांना आपल्या चॅनलची माहिती सांगा.
आपल्या चॅनलवर N M M S स्कॉलरशिपचं मोफत मार्गदर्शन मिळते युट्यूबला. युट्यूबला मोफत आहे. आणि ज्यांना झूम क्लास लावायचा आहे, ज्यांना माझ्याकडून प्रत्यक्ष शिकायचं आहे, त्यांनी आपलं Harish Laturkar academy play स्टोअरला ॲप दाखवतो तुम्हाला, हे ॲप डाउनलोड करा आणि मला माझ्या व्हॉट्सअपला संपर्क करू शकतो तुम्ही जर झूम क्लास लावायचा असेल तर तुम्हाला. ओके, हे बघा प्ले स्टोअरला जायचं, कुठे गेलं प्ले स्टोअर, हे बघा प्ले स्टोअर इथं आहे. हा जर हा झूम क्लास जर तुम्हाला लावायचे असतील, पुढील तुमचे कोण बहीण भावंड असतील, तुमच्या शाळेतले विद्यार्थी असतील, खूप चांगला निकाल आपल्या झूम क्लासला लागलेला आहे. निकाल आपल्या युट्यूब चॅनलला येईलच. ठीक आहे, तर आपलं हरी Harish Laturkar academy हे जे ॲप आहे ते प्ले स्टोअरला सर्च करा. आणि असं काही नाहीये, हे बघा युट्यूबला सर्वांना मोफत मी शिकवतो, प्रत्येक व्हिडिओ हा युट्यूबला असतो, युट्यूबला प्रत्येक व्हिडिओ हा मोफत असतो, युट्यूबला पण पाहायला मिळेल. परंतु जर तुम्हाला झूम क्लास जॉईन करायचं असेल तर हा आपलं हे जे Harish Laturkar academy हे जे ॲप आहे हे ॲप डाउनलोड करा. ओके, धाराशिवचं दाखवा ना सर. अरे थांब रे बेटा, अजून जिल्ह्यांची मेरिट यादी डिस्प्ले वेबसाईटवर झाली नाहीये कोणत्याच जिल्ह्याची. कसं दाखवू तुला धाराशिवचं मी? थोडं थांब ना. रिमार्क ब्लँक आहे, रिमार्क ब्लँक आहे याचा अर्थ तुमचा नंबर लागलेला नाहीये, तुम्ही शिष्यवृत्तीधारक झालेला नाहीये. कळलं? लॉलेस लिजंड, काय नाव तर दिले लॉलेस, काय मूर्ख लोक आहेत बाबा. ठीक आहे, चला मग किती जण लाईक केले पाहूया. किती जण लाईव्ह आहेत, लाईक किती आहेत? अरे बापरे, सत्तावीसच लाईक आहेत, एवढे जण विद्यार्थी लाईव्ह आहेत. हा खरं तर माझ्यावर अन्याय आहे. बरोबर, सगळ्यांनी लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा, वर्गमित्रांपर्यंत आपण थांबूया. ठीक आहे, ज्यावेळेस मेरिट यादी येईल, ज्यावेळेस मेरिट यादी प्रत्येक जिल्ह्याची मेरिट यादी येईल त्यावेळेस मी परत लाईव्ह येईल आणि प्रत्येक जिल्ह्याचं मेरिट मी परत सांगेन. ज्यावेळेस प्रत्येक जिल्ह्याचं मेरिट यादी वेबसाईटवर अपलोड होईल त्यावेळेस मी पुन्हा लाईव्ह येईल, त्यावेळेस प्रत्येक जिल्ह्याचे मेरिट मी दाखवेन. ठीक आहे, तुमचा निकाल कसा बघायचा हा व्हिडिओ सुरुवातीपासून बघा, त्यामध्ये सांगितले सीट नंबर व आईचं नाव टाकून निकाल कसा बघायचा ते. हा व्हिडिओ संजय पाटील सुरुवातीपासून बघा. आपण थांबूया, धन्यवाद.